हा रामकृष्ण हा नंदनवन परिसर आहे आणि ह्या नंदनवन हा आता या नंदनवनच्या बिल्डिंगमध्ये, कॉम्प्लेक्समध्ये आमच्या या सचिनचं आणि सुरेखाचं हार्दिक स्वागत आहे. असा हा संपूर्ण सुंदर परिसर आपल्या सेवेला आहे आणि इथं आता इथं मी राहायला येणार आहे पुढच्या एक वर्षाच्या कालावधीत. आता सध्या आपण पोराच्या घरात राहतोय. आणि ही हिरवळ कशी वाटते?
छान आहे. कसलं भारी वाटतंय संध्याकाळी बसायला.
संध्याकाळी हा मग.
लोळायचं सगळं.
तर असे ही आमची सुरेखाताई माझ्या.
ते हे लाव चिकटवलेलं ना.
हा, चिटकवलं ते चिटकवलं.
टाकलेलं आहे.
हां, कटिंग पेस्टिंग आहे. तर अशा या ठिकाणी आमच्या सुरेखाताईचं आणि सचिन साहेबांचं आगमन झालेलं आहे आणि या त्यांचं पूर्ण स्वागत आहे. आणि पहिलाच मला नाही, पण आपली बरेच दिवस लिफ्ट नाही झालं येतं लय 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 आम्हाला चालू झाले बघ.
चालू झालं.
हां, लिफ्टमध्ये.
बटनच नाही नाही वाटत.
हां, बस. हे बघा, हे अशा पद्धतीनं हे बघा हे. हा, येते येते येते. हां, तर अशा पद्धतीनं हे लिफ्ट झालेलं आहे. पायी तर चढतोच आपण, लिफ्टचा पण वापर करायचा.
नाही असं.
हा, या ठिकाणी या या या.
घेतलेलं आहे बिल्डर.
आणि अशा या ठिकाणी आमच्या या सचिनचं आणि सुरेखाचं स्वागत करत आहे.
खालती बघितलं किती मोठं आहे.
हो, किती छान झालंय ना. ते लॉन किती छान दिसते ग्रीन.
काय काय काय?
संध्याकाळी.
दुसरीकडे मंडप बांधायचीच गरज नाही, ह्याच इथं मंडप बांधू शकतो.
काय
हा, बिल्डिंगवाले.
हा.
हा.
पप्पा बोलत होते दोन ठिकाणी मंडप बांधावे लागतील, पण ह्याच केवढं मोठं
काय म्हणते?
हा, मोठे मोठे बरं.
मोठं आहे.
हे कॉम्प्लेक्स लय मोठे झाले.
बाहेर केलं ते बरं झालं तरी.
तुला आठवतं का सुरेखा, तू गेल्या वेळी आली तर इथं दूध दूध वापरलं होतं काय ते?
बाहेरच पाहिजे.
सेपरेट आहे
दही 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 भात.
दही भात ना.
माणसं बघ की थुंकत्यात कशी.
अजून ते स्वच्छता नाही केलं पण त्यांच्या आईला.
हे काय धुपले ते.
तुला बाथरूम यूज केलेलं नाही. बाथरूम.
नाही नाही, पण अजून आम्ही पोझिशन नाही घेतलं.
आता पूर्ण सगळं जरा मोठं वाटतंय ना.
हा.
आम्ही अरे सचिन, जेव्हा पोझिशन घेऊ ना तेव्हा हे धुवून निघणार.
बीच बीच.
ओके.
आम्ही त्याचे 5 लाख ठेवलेले आहेत. शेवटचे 5 लाख बाकी आहेत ना त्याचे. मग तो
देणार की तर ट्रॉल्या बिल्या केल्यावर मस्त दिसतंय.
सगळंच करायचं नाही. पंखे आणायचे आहेत पहिले. सहा पंखे लागतील इथे.
सगळीच फरशी घातली वे.
हा, किचनला वेगळा खर्च केला.
धुवून काढायला देते डायरेक्ट.
आणि हो, सचिन,
म्हणूनच केलं.
कलरचा धंदाच ठेवला नाही.
टाईल्स पण.
हो, कलर करायची गरज नाही.
कसं हा,
कारण किचन घाण होतं ना.
ही स्टाईल पण
म्हणूनच.
बरं
वेगळी घातली का?
हा, टाईल्स बिल्डरची नाही टाईल्स.
झालं.
20,000 खर्च केला ना वेगळा.
घातली.
कसं तळलेलं वगैरे कसं पुसून काढता येते.
हा, आणि धुता पण येतं ना.
धुता पण येते.
ठीक आहे ना, आधी त्या वेगळी टाकली. हे काय बाकी आहेत अजून बॉक्स. ठीक आहे.